नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्रातील तमाम जनतेसाठी चिंताजनक बातमी. मनोज जरांगेंचे प्रकृती ही चिंताजनक. घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून. मित्रांनो, मनोज जरांगेंच्या आमरण उपोषणाचा आज आठवा दिवस. आता मनोज जरांगेंची प्रकृती ही प्रचंड खालावली असून त्यांनी उपचार घेण्याची विनंती महिला आंदोलकांकडून केली जात आहे. तर मित्रांनो, आता जालना येथील अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सहाव्यांदा उपोषण सुरू केलं. सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तसेच हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट लागू करावे यासह मराठा आंदोलकांवरील आंदोलनादरम्यान दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी ते आठ दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे आता मनोज जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे. तर मित्रांनो, आता दिवसेंदिवस मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती पुन्हा एकदा खालावली. त्यामुळे आंदोलक महिलांकडून पाणी घेण्याची आणि उपचार घेण्याची विनंती करण्यात येत आहे. मनोज जरांगे यांनी उपचार घेण्यासाठी महिला आंदोलक रडतानाही दिसून आल्या. आता मनोज जरांगे पाटील उपचार घेणार का हे पहा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान आता मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगे यांच्या तपासणीसाठी डॉक्टरांचं एक पथक आलं होतं. यावेळी जरांगेंनी डॉक्टरांना चांगलंच झापलं. माझं शुगर उपोषणाला बसताना एकाहत्तर होतं, मग शुगर पंच्याऐंशी कसं झालं, असा सवाल जरांगेंनी उपस्थित केला. तुम्ही फडणवीसांना मॅनेज झाल्याचा आरोपही जरांगे यांनी डॉक्टरांवरती केला. तर मित्रांनो, आता मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले तर त्यांच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहेत? तर सगळे सोयरेच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅजेट लागू करावे, त्यानंतर सातारा गॅजेट लागू करावे, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेटही लागू करावे आणि मराठा बांधवांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे हे सरसकट मागे घ्यावेत, ह्या मनोज जरांगे यांच्या प्रमुख मागण्या आहेत. तर मित्रांनो, आता मनोज जरांगे पाटील हे आपल्या सर्व महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेचे दैवत आहे आणि यांची प्रकृती आता खूपच चिंताजनक झालेली आहे. म्हणजे सर्व शे महाराष्ट्रातील बांधवांसाठी ही दुःखद बातमी आहे. एक मराठा लाख मराठा.